गोदावरीच्या काठावर वसलेलं निसर्गसंपन्न आणि आध्यात्मिकतेनं नटलेलं शहर म्हणजे आपलं नाशिक. कुंभमेळ्याची परंपरा, प्राचीन मंदिरं आणि शांततेचा अनुभव देणारं वातावरण म्हणजे आपलं नाशिक. गोदावरीच्या पवित्र लाटांवर चालत प्रत्येक वळणावर इथं कथा आहे आणि प्रत्येक मंदिरी एक अनुभूती.
आज अशीच अप्रसिद्ध पण आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाची मंदिरं जी नाशिकपासून काही किलोमीटर अंतरावर आहेत तिथे आपण भेट देणार आहोत. बघा आणि कमेंट करा, तुम्ही इथे गेला आहात का? नाशिकजवळील त्र्यंबकेश्वर एक पवित्र क्षेत्र जिथे शिवभक्तांची पावलं दरवर्षी लाखोंच्या संख्येने पडतात. पण आज आपण घेणार आहोत दर्शन अशा दोन मंदिरांचं ज्यांचं नाव खूप कमी लोकांना माहिती आहे. चला तर मग प्रवास सुरू करूया. नाशिकचा कुंभमेळा दोन हजार सत्तावीसमध्ये होणार आहे, त्यासाठी कामंसुद्धा आता शहरात सुरू झालेली दिसतात. मुंबई आग्रा महामार्गाला जोडणारा हा नाशिकचा मुख्य उड्डाणपूल सुद्धा आता कुंभमेळ्यासाठी सज्ज होताना दिसतोय. दुपारच्या भर उन्हात आम्ही त्र्यंबकेश्वरच्या वाटेने निघालो. ॲज पर गुगल मॅप ज्या मंदिरात आपण चाललोय ते नाशिकपासून बत्तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि मुख्य म्हणजे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नगरीच्या मुख्य वाटेवरून जावे लागते. इथे एंट्री म्हणून पन्नास ते शंभर रुपये घेतले जातात. आणि शेवटी व्हायचं तेच झालं. एक कच्चा आणि छोटा रस्ता गुगलने दाखवला. पुढे आल्यानंतर इथे सुद्धा रस्त्याचे काम चालू आहे. मंदिरापर्यंत जायला सुद्धा कच्ची सडक आहे. टेकडीवर चढून आपण पोहोचलो आहोत आजच्या पहिल्या आणि न पाहिलेल्या ठिकाणी.
मंदिराच्या पायथ्याशी पार्किंगला तशी प्रशस्त जागा वगैरे नाही आहे, पण एक कच्ची सडक होती. त्या कच्ची सडकेवर आम्ही आमची गाडी इथे पार्क केलेली आहे. एकशे सहा ते एकशे सात स्टेप्स तुम्हाला चढायच्या आहेत. एप्रिल संपायला आलेला आहे, मे अजून सुरू झालेला नाही, पण उन्हाळा एकदम कडक आहे ते नाशिकमध्ये. यावेळेला सुद्धा ऊन इतकं जबरदस्त आहे. आत्ता जवळजवळ तीन वाजायला आलेत. इथे आल्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यात बसल्यानंतर जो काही गार वारा आपल्या शरीराला लागतो त्याच्यामुळे अजूनच प्रसन्न वाटतं. चला तर आलं आहे आपलं मंदिर.
मंदिर अगदी साधं, पण इथे येताच जाणवतं ती शांतता आणि प्रसन्नता. मंदिराचं बांधकाम हे संपूर्ण मार्बलमध्ये आहे, अगदी चारही बाजूने.
मंदिर उंचावर असल्याने त्र्यंबकेश्वरचा बराचसा भाग इथून सहज बघता येतो.
तुम्ही त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात नेहमी आला असाल, पण त्र्यंबकेश्वरपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर इथे एक annapurna मातेचं देखील मंदिर आहे, जे पूर्ण संगमरवरामध्ये बनवण्यात आलेलं असून जास्त पब्लिक इकडे येत नाही, कारण बऱ्याच लोकांना ती गोष्ट माहिती नाही. आज तेच एक्सप्लोअर करण्यासाठी आम्ही या मंदिरापर्यंत येऊन पोहोचलो आहे.
एखादं मंदिर किती सुंदर असावं याचा अनुभव येतो तो आतमध्ये गेल्यानंतर. annapurna मातेचं छान दर्शन झालं आणि आपल्या सर्वांसाठी मंदिराबाबत थोडक्यात माहिती तिथल्या गुरुजींकडनं आम्ही घेतली.
मंदिर को, आश्रम को तो बीस साल हो गए बने हुए पूरे, मतलब इस मंदिर को अभी सात साल हुए बने।
अच्छा. अच्छा.
हाँ, प्राण प्रतिष्ठा हुई थी, सात साल हो गए इस मंदिर को बने हुए।
ये कब खुला रहता है?
ये सुबह छः बजे खुलता है और शाम को साढ़े आठ बजे बंद हो जाता है।
अच्छा, साढ़े आठ से पहले आना होगा मतलब.
हाँ जी।
और ये आरती कब रहती है?
आरती रहती है शाम को सात बजे और सुबह साढ़े सात बजे।
सात बजे. Okay okay.
मंदिर परिसरात साधेपणा असूनही तिथली ऊर्जा खूप वेगळीच आहे. दर्शन झाल्यानंतर शेजारीच दिसले ते भैरवनाथांचं मंदिर, annapurna माता मंदिराच्या डाव्या बाजूला. काही वेळ मंदिराच्या आवारात शांत बसून पुढे निघालो आणखीन एका अनोख्या, सुंदर आणि देवांचे देव महादेवांच्या मंदिराकडे. हे दुसरं ठिकाण आहे शिवशक्ती ज्ञानपीठ, ज्याला लोक prati kedarnath असंही म्हणतात, पण इथे सुद्धा गुगल मॅपने गोंधळच केला. इतक्या छान रस्त्याने प्रवास सुरू असताना समजले की आम्ही महादेव मंदिर नाही तर नाशिकच्या ज्ञान मंदिराजवळ आलोय. सपकाळ नॉलेज हब. पुन्हा गाडी वळून trambakeshwar रस्त्याला लागलो आणि या पॉईंटवरून डावीकडे वळालो. इथे शिवशक्ती ज्ञानपीठ असा बोर्डसुद्धा लावलेला आहे. तुम्ही इकडे येणार असाल तर हा टर्न लक्षात ठेवा. थोडं पुढे आल्यावर कळालं, नाशिकमध्ये पुरातन काळातली दगडी बांधकामांची मंदिरंसुद्धा अजून जशीच्या तशी उभी आहेत. आणि एक नाही अशी तीन मंदिरं या रस्त्यावर तुम्हाला बघायला मिळतात.
काही अंतरावर इथे रस्त्यात अंजन हिल्स रिसॉर्ट सुद्धा आहे. छोटासा घाट रस्ता ओलांडून अखेर शिवशक्ती ज्ञानपीठ गाठले. या भव्य डोंगराच्या पायथ्याशी एक छोट्याशा गावात हे मंदिर आहे. आम्ही आलो यावेळी इथे फक्त आम्हीच होतो, इतर कोणीही नाही. सुरुवातीला नंदी महाराजांचं दर्शन घेऊन महादेवांच्या मंदिराचं रूप बघितलं तर एखादं उत्तराखंडातलं मंदिर इथं उभं आहे असंच वाटतं. महादेवांचं शांततेत दर्शन झालं. केदारनाथ मंदिराच्या प्रेरणेतून तयार झालेलं हे ठिकाण आधुनिक असूनही आध्यात्मिक उंची गाठतं. मन प्रसन्न झाल्यावर आता पोटाला प्रसन्न करण्याची वेळ झाली होती. जास्त काही नाही, पण काही अंतरावर एक चाय टपरी नावाने जागा भेटली. तिथे छान बनमस्का, चहा आणि गार्लिक ब्रेड असा मस्त पोटोबा करून घरी परतलो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.